दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
तपोवनातील झाडे तोडण्याचा निर्णय रद्द करा, दिव्यांग बांधवांची मागणी आहे. झाडे वाचवा, तपोवन वाचवा, Nashik वाचवा. Nashik शहर व जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी स्वतः सक्रिय सहभाग घेतला. तपोवन येथे दिव्यांग बांधवांनी रॅली काढून जोरदार घोषणाबाजी केली. या रॅलीला जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे, संतोष मानकर, ललित पवार, बबलू मिर्झा, बच्चू निकाळजे, ललिताताई पवार, दत्तू बोडके, अनिल भडांगे, विशाल पाटील, नितीन गवळी, प्रमोद केदारे, सोमनाथ ताकरे, राजू देसले, प्रभाकर धात्रक, तल्ला शेख, हिरामन मनोहर, ओमकार वेळमकर, विजय सोनार, राजेंद्र गायकवाड, संजय पवार, वंदना शिंदे, वैशाली चव्हाण, मनीषा स्वामी, दिनेश स्वामी, P H Joshi sir, Hiraman God, Rahul Mutkar, Vijay Salve, Matenkar sir, Pushpalata Deore आदी दिव्यांग बांधव आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दत्तूभाऊ बोडके यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की रामायणामध्ये रावणाचा नाश करण्यासाठी प्रभू श्रीरामचंद्रांना त्यांच्या या लढाईत जशी वानर सेनेने सहभाग घेऊन मदत केली, याप्रमाणे आता तपोवन या ठिकाणी साधू संतांच्या नावाखाली सरकार आणि महानगरपालिका जे प्रदर्शन केंद्र करणार आहे त्याला विरोध करण्यासाठी शहरातील आणि जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी जोरदार पाठिंबा दिलाय.
नमस्कार, आज आम्ही इथं दिव्यांग बांधव जमलेलो आहोत. आम्हाला एकच सांगायचं आहे का ही झाडं तोडण्यापूर्वी आमचे जे राहिलेले हातपाय ते तोडा. खरंच आम्हाला असं मनापासून वाटतंय, शासनाने जेव्हा निर्णय काढला की झाडं तोडणार आहे तेव्हा आम्हाला असं वाटलं की आमचे हातपाय तोडू राहिले का, कारण आम्ही वर्षभर विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या भाऊंच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम करत असतो. का करत असतो? कुठंतरी वाटत असतं की हा ह्या हवा प्रदूषित होत आहे, हे जनजीवन कुठंतरी दु दु दूषित होत आहे आणि हे दूषित जीवन रोखण्यासाठी आणि समाज उपयोगी कार्यक्रम आमची संघटना नेहमी राबवत असते. आणि ह्यामुळं हा झाडांचा विषय आमचा खूप जिव्हाळ्याचा आहे. प्राणवायू देतो, मुलांना खेळण्यासाठी आपल्याला फळं देतात, झाडापासून खूप सारे औषधं बांधतात आणि ही नष्ट करण्याची हे लोकांनी डाव रचलेला आहे. हा कुठंतरी थांबवा. माझी शासनाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही हा निर्णय मागं घ्यावा, अन्यथा दिव्यांग जे बोलताय की हे झाडं तोडण्यापूर्वी आमचे हातपाय तोडा, आम्ही ही झाडं तोडू देणार नाही, आम्ही आमचे प्राण गेला तरी चालेल.
आमचं परत एकदा गिरीश महाजन, फडणवीस यांना विनंती आहे की त्यांनी हा निर्णय मागं घ्यावा.
नमस्कार. खरं तर गेले एक महिन्यापासून तपोवन वाचवा झाडे वाचवा या मोहिमेसाठी स स- समाजातील सर्व घटक, संघटना, पक्ष, कार्यकर्ते आणि नाशिककर खूप त तळमळीने काम करत आहे. मात्र या सरकारला काही जाग येत नाही आहे. असं असताना आज आम्ही इथे प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आमचे सर्व दिव्यांग बांधव इथं आलेले आहे, बरेच जण येत आहे, यांच्या वतीने खरं तर एक संदेश देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत. कारण महिना झाला सरकारला सांगूनही गिरीश महाजन इथे येऊन गेले, त्यांनी काही आम्ही तोडणारच असं सांगितलं, मात्र त्यांना कोणी दाद दिली नाही. म्हणून कालपासून मुख्यमंत्री स्वतः रिंगणात उतरले आहे आणि ते पण सांगत आहे की आम्ही हे तोडणारच. खरं तर एवढी माजमस्ती कसली आम्हाला माहीत नाही आहे. खरं या तपोवनामध्ये अठराशे झाडं आहे. या अठराशे झाडं, एक झाड जर तोडलं ते पन्नास हजार ते एक लाख दंड होतो सर्वसामान्यांना. आणि आज हे सरकार अठराशे झाडं तोडत आहे, कुठेतरी लाज वाटायला पाहिजे. एवढं मोठं तपोवन आहे, इथं रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. असं असताना इथं शॉपिंग शॉपिंग कॉम्प्लेक्स करत आहे किंवा जे साधू संत येत आहे. Nashik ही पावनभूमी आहे, वर्षानुवर्ष इथं कुंभमेळा भरत आलेला आहे. प्रत्येक वेळेस थोडी झाडं तोडलेले, शॉपिंग कॉम्प्लेक्स केलेले, असं काही नसताना फक्त टक्केवारी दोनशे वीस कोटी कमवायचे, त्याच्यातून ठेकेदार उभा करायचा आणि त्याला जगवायचं, हाच प्रकार फडणवीस साहेब इथे करत आहे. याचा विरोध म्हणून इथं सगळे दिव्यांग बांधव आम्ही जमा झालेलो आहोत.
संपूर्ण नाशिककरांच्या वतीने आणि आमच्या दिव्यांग प्रहार संघटनेच्या वतीने आज आम्ही सर्व दिव्यांग बांधव आमचं Nashik जसं सुशोभित आहे तसं भविष्यातही राहावं या आग्रहासाठी इथे जमलेलो आहोत. आणि हा आग्रह आम्ही जोपर्यंत शासन त्यांचा निर्णय मागे घेत नाही तोपर्यंत आग्रह आम्ही सोडणार नाही.
सरकारने आणि महानगरपालिकेने झाडे तोडण्याचा निर्णय रद्द करून प्रदर्शन केंद्राची निविदा प्रक्रिया स्थगिती दिली नाही तर आम्ही दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने राजीव गांधी भवन महानगरपालिका आयुक्त कार्यालयात थेट आंदोलन करू असा इशाराही देण्यात आलाय. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.